CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिक्षण नव्हे मृत्यूचा सापळा! सावनेरची सुभाष मराठी शाळा सरकारी कत्तलखाना बनली. प्राप्त माहितीनुसार नागपूर सावनेर नगर परिषदेच्या घोर दुर्लक्षाने सुभाष प्राथमिक मराठी शाळा आता मृत्यूचा सापळा बनली आहे. एकोणवीसशे दहामध्ये स्थापन झालेली, एकशे पंधरा वर्षांचा इतिहास असलेली ही शाळा कधीही कोसळू शकते. भिंती कोसळल्या आहेत, खिडक्या तुटल्या आहेत, सर्वत्र कचरा आणि अस्वच्छता आहे. इथे मुलं शिकत नाहीत तर प्रत्येक श्वासोश्वासासोबत मृत्यूला कवटाळत आहेत. आमच्या मुलांना मरणासाठी पाठवायचं का? पालकांच्या डोळ्यात आता अश्रू नाहीत, फक्त आग आहे. प्रशासन आणि नेत्यांना या निष्पाप चिमुकल्यांचा आक्रोश ऐकू येत नाही का? आम्ही तात्काळ कारवाईची मागणी करतो. या सरकारी कत्तलखान्याला बंद करा, नवीन शाळा बांधा, मुलांचं भविष्य वाचवा. अन्यथा सावनेरच्या माथ्यावरचा हा कलंक कधीच पुसता येणार नाही. सिटी इंडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी चंदू मडावी.